नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरातील शिवसेना शिंदे गटाचे चिंचवड विधानसभा संघटक सुदर्शन देसले यांच्या नेतृत्वात शेकडो युवक युवतींनी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी युवा सेनेचे शहर प्रमुख विश्वजित बारणे, जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, शहर प्रमुख निलेश तरस, महिला शहर संघटिका माजी नगरसेविका सुलभा उबाळे, माजी नगरसेवक बाळासाहेब ओहाळ यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना पक्षामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते प्रवेश करताय. तुम्ही जर पाहिलं असेल तर मी ज्या ज्या ठिकाणी जातो मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी देखील शिवसेना पक्षामध्ये माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात. आज विश्वजित बारणे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. युवा जास्तीत जास्त शिवसेनेमध्ये आकर्षित होत आहे आणि मोठ्या संख्येनं युवा सेनेमध्ये प्रवेश सगळे तरुण करत आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना सक्षमपणे काम करते आणि त्याचाच एक भाग म्हणून विश्वजित बारणे जे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्याकडे, त्यांच्या नेतृत्वाखाली आज पिंपरी चिंचवड शहरातील अनेक तरुणांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं मी स्वागत करतो.
जसं आपण सांगितलं की आबा आगामी काळात आता निवडणुका येत आहे आणि त्याचा बिगुल देखील वाजलेला आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर जर तुम्ही बघितलं की माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वात, माननीय खासदार श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांच्या नेतृत्वात जो फादर बॉडी युवा सेनामध्ये जो ज्या लोकांचा लोकांनी संपूर्ण विश्वास ठेवून आपांच्या नेतृत्वावर संपूर्णपणे विश्वास ठेवून आणि आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत. आणि आगामी काळात आम्ही कुठल्या तरी पत्रकारांनी बातमी टाकली होती की पक्षप्रवेश होत नाही, पण आता तुम्ही बघू शकता हा पक्षप्रवेश नाही तर भव्य पक्षप्रवेश आहे आणि ही बातमी आपल्या पूर्ण पिंपरी चिंचवड शहरात गेली पाहिजे असे मी सांगतो. आणि जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व पदाधिकारी चोवीस तास काम करत राहतील आणि असेच भव्य पक्षप्रवेश करत राहतील असं मी नमूद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे शिवसेनेचे चिंचवड विधानसभा संघटक सुदर्शन देसले यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे रमेश विश्वकर्मा अशा राजेश विश्वकर्मा अशा अनेक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी दीडशे ते दोनशे कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वावर आणि कार्यावर विश्वास ठेवून आज असंख्य पदाधिकारी दिवसेंदिवस या ठिकाणी पक्षामध्ये येत आहेत.
रमेश विश्वकर्मा, राजेश विश्वकर्मा, आदित्य.
शिंदे साहेबांचं मुख्यमंत्री असतानाचं काम हे जनतेला खूप म्हणजे मनामध्ये रुजलेलं आहे. त्याचप्रमाणे मावळ लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करणारे आमचे नेते श्रीरंगाप्पा बारणे यांनी गेल्या अकरा वर्षामध्ये या भागाचा जो विकास केला मावळ लोकसभेचा आणि एक शहरातील मोठं सर्वात मोठं नेतृत्व म्हणून आप्पांना म्हणजे संबोधलं जातं आणि आप्पांच्या नेतृत्वाखाली आगामी महापालिकेमध्ये कमीत कमी चाळीस पेक्षा जास्त आमचे नगरसेवक शिवसेना शिवसेनेच्या तिकिटावर निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार आपले आप्पा श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण सगळ्यांचा पक्षप्रवेश करून घेत आहोत.
एवढं बोलून
साधारणतः आपले दीडशे ते दोनशे लोक आहेत आज पक्षप्रवेश केला आहे. बरीच लोक म्हणतात की शिवसेनेमध्ये लोक पक्षप्रवेश करत नाहीयेत, हे करत नाहीयेत, ते करत नाही. आज सगळ्यांसमोर तुम्ही बघू शकता आपण काय आहे.
खूप
सुदर्शनची सगळी कमाली.
खूप दिवसापासून समाजसेवा करण्याची इच्छा होती, पण ते एक स्वरूप सापडत नव्हतं की समाजसेवा कशी करावी. आज मला एक चान्स भेटलाय की शिवसेनेत प्रवेश करून मी काहीतरी समाजसेवा करेल. तर माझी खूप इच्छा आहे समाजासाठी नक्कीच काहीतरी करण्यासाठी. मला पक्षांचा पण त्यासाठी सपोर्ट हवाय. अं, मला खूप छान वाटते प्रवेश करून आणि जो इथं सगळे आहेत फॅमिली सारखं वाटतायत, खूप छान वाटलं. Thank you.
नमस्कार, मी I T सेक्टरमध्ये काम करते गेले आठ ते नऊ वर्ष आणि आज शिंदे सरांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय खासदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला खूप सारं चांगलं काम करायचं आहे. Thank you.
Shri Eknath Shinde साहेब आणि आप्पा बारणे च्या नेतृत्वाखाली आम्ही पक्ष प्रवेश केला आहे आणि इथून पुढं आम्ही एकदम जोरात काम करणार.
मैं संजय विश्वकर्मा, आज यह शिवसैनिक जो बैठक हुई इसमें बड़े पैमाने में यहाँ पर हमारे विश्वकर्मा समाज के लोग, रमेश विश्वकर्मा आज शिवसेना में जो आज इन्होंने शपथ ग्रहण किया और ये आशा और विश्वास है कि समस्त विश्वकर्मा परिवार मिलकर के इस शिवसेना को आगे लेकर चलेगा और हम लोग मिलकर के आगे कार्य करते रहेंगे।
आज आपल्या इथं शिवसेना प्रमुख शिंदे गटामधनं आपलं प्रवेश पक्ष झालेला आहे युवा नेत्यांमध्ये. त्या माझे माझे बंधू सुरेश, मी आहे त्यांचा भाऊ, आणि रमेश भोलानाथ विश्वकर्मा हे माझे बंधू आहेत. त्यांनी आज प्रवेश पक्ष केलेला आहे. तसे आपल्यासोबत अजून भरपूर व्यक्ती आहेत जे यंग जनरेशनमधनं आपल्याकडनं येतात, ते प्रतिसाद करतात ते आणि वेल एज्युकेटेड. आणि आपल्याकडनं तुम्ही बघताय की खूप मोठी गर्दी इथं या ठिकाणी झालेली आहे. तर असंच शिवसेना गटामधनं भरपूर युवा पोरांनी यावे आणि प्रतिसाद द्यावे आणि पुढे आपल्या शिवसेनेचं भरपूर वर्चस्व वाढावा, ज्यासाठी आपण पुढं प्रकार करावा, यासाठी आपण समस्त करावा. तसं आपल्याला धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.